तर व्हिडिओ कंटिन्यूच करत होते, पण सारखं कॉल येत होते, पार्सलवाल्याचा होता. तर माझ्या फोनमध्ये ते सिस्टम नाही आहे, त्याच्यामुळे तो कॉल रिसीव्ह केला की व्हिडिओ तिथे स्टॉप होतो. तर काही हरकत नाही, दोन भागामध्ये हा व्हिडिओ टाकते. तर हे पार्सल आलेलं आहे फ्रेंड्स माझं. मी फ्लिपकार्टवरनं ना एक साडी ऑर्डर केली होती. तर मी आता या पार्सलचं आहे ना हे करते, ओपन करते. तर बघूया जशी साडी पाहिली होती तशीच ही मला रिसीव झालेली आहे का. तर अशी ही साडी आहे जी की फोटोमध्ये फार वेगळी दिसत होती आणि प्रत्यक्ष वेगळीच आहे. सूत पण हलकंच आहे तसं. बघूयात आपण पूर्ण ओपन करूया. तर हा तिचा पदर आहे, अशी पूर्ण साडी आहे. हा ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीस काही एवढा खास नाही आहे, ब्लाऊज पीस काही एवढा खास नाही आहे. तर फोटोमध्ये पाहून जशी वाटत होती साडी प्रत्यक्ष तशी नाही आहे, वेगळी आहे ही. सूत पण खूप वेगळा आहे. पण काय हरकत नाही, फक्त किती चारशे चाळीस रुपयाची साडी ही मला मिळालेली आहे, चारशे चाळीस.
मम्मा पाणी.
हा बाळा थांबा. तर हा पदर असा येईल, अशी येईल.
मम्मा पाणी.
तर ठीक आहे, काय हरकत नाही. मला तर पाहिजे तशी आवडली नाही एवढी साडी.
नको हे मम्मी. मम्मा.
तर मी तुम्हाला दाखवत होते माझी कामं एक तासात उरकायची म्हणून. तर किचन वाटा मी क्लीन केलेला आहे पूर्ण. तर आधी नंदराजला पाणी देते. तर बघा मगाशी कसा किचन वाट्यावर राडा होता, तर आता सगळा किचन वाटा माझा क्लीन झालेला आहे. इथे सिंक पण पूर्ण क्लीन झालेला आहे. ही भांडी आहेत घासलेली. तर बघा भांडी सुकलेली पण मी मांडून टाकले. तर आता मी चालले आहे बाथरूममध्ये कपडे वॉश करायला. तर बघा बरोबर तीन वाजलेत आणि झालेला आहे माझा आता कपडे पण. हो
मग ना. मम्मी त्यासाठी.
ही नको ती चॉकलेट घाल इकडेच.
ही पॅन्ट घालेल त्यासाठी. किती टाइमपास होतो बरं माझा. ऑलरेडी मला उशीर झालेला असतो आणि त्यात हे का मध्ये मध्ये असं आणतो तू काय पण.
इथे जाऊ आणि इथे मला सगळं बघ होती तुम्हाला शकत आली दादा माझ्या अंगाला.
सरक बाजूला.
सायकल
आता सायकल खेळायला वेळ नाही.
मी दुकान आली.
हम्म
मम्मी मला माझा खाऊ दे. मम्मा म्हणजे पाशे तू मला आता माझा दे, तू मला दे कसे दुकान मला दादा मी कोणाला मला कोणाला किती दुकान कोणाला कोणाला माझा खाऊ.
हम्म ते छोटे छोटे कपडे ते आतमध्ये सुकायला लावायचे.
मम्मी
हम्म
दादी आली आले.
बाथरूम पण वॉश केलं कपडे धुतल्यावर. तर चला, साडेतीन वाजलेले आहेत आत्ता. आता मी चालले बस स्टॉपवर माऊला पिकअप करण्यासाठी.
बाय.
बघा किती ऊन आहे. नंदुराजने घातली कॅप. आली मावची बस.
दे बॅग, चल. तर बघा, ही साडी आज जी मी फ्लिपकार्टवरनं ऑनलाईन रिसीव झाली आहे ती ही आहे.
ए
इथे बघा, ह्याचं फॅब्रिक मला आवडलं नाही या साडीचं.
बाप कुठं?
जे फोटोमध्ये जसं वाटत होतं फॅब्रिक तसं प्रत्यक्ष काही नाही आहे.
बसले बॅग.
तर आता आम्ही जेवण करतोय. थालीपीठचा असा रोल केलाय चपातीत घालून, तर थोडंसं खाते.
मी तर सांगू थाप.
तर असं असतं रुटीन. सकाळचं तर काय लवकर उठून आवरावं लागतं, स्वयंपाक, नाश्ता वगैरे, आंघोळ. आणि आता काय मग आता जरा बसणार आम्ही, मग तोपर्यंत रात्रीचा टाईम होतो स्वयंपाकाचा. आणि आज दळण पण करायचं मला. चला बाय. व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय. प्लीज मला सपोर्ट करा.